आपल्या वारकरी संप्रदायामध्ये हे तीन ग्रंथ प्रमुख आहेत. कोणते कोणते तीन ग्रंथ प्रमुख आहेत? त्याला प्रस्थानत्रयी म्हटलं जातं. पहिली ज्ञानेश्वरी, जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा आणि एकनाथ महाराजांचा भागवत. विठ्ठल विठ्ठल. अजिबात विक्षेप नका करू आता. किती ग्रंथ आहेत आपल्या वारकरी संप्रदायाचे प्रमुख? तीन ग्रंथ आहेत. मी तुम्हाला प्रश्न असा विचारतो, या तीन ग्रंथांमध्ये सर्वात अवघड ग्रंथ कोणता? बरोबर आहे. कोणता ग्रंथ आहे? कारण तो लवकर सहजासहजी कळत नाही. मी 2000ला संस्था सुटलो आळंदीची आणि ग्रॅज्युएशन करायला वाराणसीला गेलो आणि तिथं गेल्यानंतर ज्या वेळेला मी पुन्हा आपल्या गावाला आलो ना, ज्ञानेश्वरी भावकथा आयुष्यातली पहिली श्री क्षेत्र गोंदी ठरली बरं का. आणि मग पहिल्यांदाच ग्रंथ अभ्यासाला घेतला. आळंदीमध्ये पण अभ्यास होतो, परंतु पुरेपूर अभ्यास करण्याकरता ज्ञानेश्वरी ग्रंथ घेतला, पण सोपा ग्रंथ नाही. 56 भाषेचा केलासे गौरव. 56 भाषा आहेत ज्ञानेश्वरीमध्ये. किती? बरोबर, नुसत्या 56 भाषा सोडा, एक एक शब्द आणि एका एका शब्दाला पर्यायी 22 शब्द आहेत. पाणी शब्द जर घेतला ना, त्याला पर्याय किती शब्द आहेत? आता इंग्रजीमध्ये पाण्याला काय म्हणतात? वॉटर. दुसरा शब्द काय आहे? काय नाहीच तर तुम्ही काय सांगाल? विठ्ठल विठ्ठल. मराठी वाङ्मय असं आहे, इंग्रजी शब्दाला पर्यायी शब्द एकच, पाणी म्हणजे वॉटरच, दुसरा शब्द नाही. पण ज्ञानेश्वरीमध्ये पाणी शब्द जर आला ना, पाणी शब्द पाण्याला हात पण म्हटलेला आहे. दानेन पानेरण तु कंकणेन स्नानेन शुद्धीरण तु चंदनेन. म्हणजे पाणी शब्द आला पण त्याचा अर्थ हात लावायचा का जल मानायचा, बुद्धीला कळत नाही. मग त्याच्याकरता पुढची ओवी, मागची ओवी, ती ओवी, त्याचा संदर्भ लावून त्या शब्दाचा अर्थ काढावा लागतो. एवढा ज्ञानेश्वरी अवघड ग्रंथ आहे. विठ्ठल विठ्ठल. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये हे तीन ग्रंथ प्रमुख आहेत, गाथा, ज्ञानेश्वरी आणि भागवत. याच्यामधला सर्वात अवघड ग्रंथ कोणता असा मी तुम्हाला प्रश्न विचारला आणि तुमचं उत्तर काय आलं? ज्ञानेश्वरी. पण मी एक सांगू का, सर्वात अवघड ग्रंथ ज्ञानेश्वरी पेक्षा जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा आहे. विठ्ठल विठ्ठल.
का? तर त्याचं उत्तर आहे का? ज्ञानेश्वरी ग्रंथ हा आधारभूत ग्रंथ आहे, स्वतंत्र ग्रंथ नाही, कुठल्या तरी ग्रंथावर लिहिलेला ग्रंथ आहे. एकनाथ महाराजांचा भागवत हा स्वतंत्र ग्रंथ नाही, कुठल्या तरी ग्रंथावर लिहिलेला ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरीची ओवी नाही ना कळाली, वर श्लोकाचा आधार आहे. श्लोक नाही कळाला तर खाली ओवीचा आधार आहे. भागवत असं तसंच आहे, श्लोकाचा नाही अर्थ कळाला खाली ओवीचा आधार आहे, ओवीचा अर्थ नाही कळाला वर श्लोकाचा आधार आहे. एकमेकाचा आधार एकमेकाला घेता येतो. पण जगद्गुरु तुकाराम महाराजांचा गाथा डोळ्यासमोर घेतला आणि या अभंगाचा अर्थ लावायचा ठरवला, वरती अभंग वेगळा, खालचा अभंग वेगळा, आणि एकाच अभंगामध्ये एकमेकाचे अर्थ सुद्धा वेगळेच. विठ्ठल विठ्ठल. हो, काही ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात, जोपर्यंत आपलं शरीर चांगलं आहे ना, जवळ सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपले सोहित पाये, तीर्थयात्रे जाय चुकू नको. अर्थ कळाला का तुम्हाला? तुकाराम महाराज काय म्हटले? जोपर्यंत हातपाय चांगले ना तोपर्यंत काय करा, गोव्याला जा, काय करा, तीर्थयात्रा करा. जोपर्यंत आपलं शरीर आहे चांगलं तोपर्यंत तीर्थयात्रा करा. हे एका अभंगामध्ये म्हटलं. तुकाराम महाराज दुसऱ्या अभंगामध्ये दुसरं सांगतात, तीर्थी धोंडा पाणी. गडबड नका करू. विठ्ठल विठ्ठल. इकडे कीर्तनाचे नियम कुणी सांगत नाही का? मी ते हे ठेवलं ना, मला तरी राग आला बरं का. कारण कीर्तनाची प्रथा अशी आहे आपल्या वारकरी संप्रदायामध्ये, माझ्या पदरचं नाही, तुकाराम महाराज सांगतात, कीर्तनामध्ये जर बडबड केली काय होतं? बेडोक होऊन येईल जन्मा. कीर्तनी बडबड करील जो कोणी, बेडोक होऊन येईल जन्म. आणि मग कीर्तनामध्ये बडबड केली का मग कुठल्या तरी नाल्याला डराव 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 डराव. तुकाराम महाराज म्हणत होते, तुला सांगितलं होतं कीर्तनामध्ये बडबड करू नको, ऐकलं नाही, जा बस डराव डराव करत. म्हणून कीर्तनाचे कथेचे हे नियम आहेत. कीर्तनामध्ये आल्यानंतर टाळी वाजवायची आणि मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणायचं, कारण टाळीचा महिमा असा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, वाहे टाळ टाळ्या टाळी, आणि होईल होळी विघ्नाची म्हणजेच पापाची. जीवन जगत असताना आपल्याकडून अज्ञात पाप घडतात. कधी मुंगीवरच पाय पडतो, कधी कीटनावरच पाय पडतो, अज्ञात पाप घडतात. परंतु ती अज्ञात पाप जातात कुठं माहितीये? कीर्तनातल्या टाळीनं निघून जातात. विठ्ठल विठ्ठल. हा टाळी समय तरी टाळी वाजवती नाही तुम्ही. अजून एक सांगू का फायदा? वाळवंटामध्ये कार्तिकी वारीमध्ये आजच्या दिवशी नामदेव महाराजांचं कीर्तन चालू होतं. वाळवंटामध्ये भलगच्च भरलेला वाळवंट, नामदेव महाराजांचं कीर्तन चालू. आणि नामदेव महाराजांनी सांगितलं, बघा आता सर्वांनी हात वर करा, भावार्थ संपलेला आहे, हात वर करा आणि टाळी वाजवा. भजन चालू झालं. सर्व वारकऱ्यांनी हात वर केले आणि टाळी वाजवू लागली. पण एका वारकऱ्याला हातच नव्हते. कोणता असेल वारकरी तो? गोरोबा काका. हात नव्हते, थोटे हात होते. तसेच वर केले, एकावर एक आदळू लागले. आदळण्याचा परिणाम, टाळीचा परिणाम, गोरा थोटा भजन करी असे हात होते बर का. आणि भजनाचा प्रताप असे झाले. कसे असे झाले? कसे होते? असे होते. टाळी वाजवल्यानंतर काय झालं? कीर्तनामध्ये टाळी वाजवल्यानंतर काय झालं? असे असलेले हात असे झाले. आणि तुम्हाला असे असताना जर वाजवली नाही तर असे व्हायला वेळ लागणार, म्हणून टाळी वाजवा. विठ्ठल विठ्ठल. टाळी वाजवली पाहिजे. कीर्तनाचा कथेचा महिमा आहे. कीर्तनामध्ये बडबड केली नाही पाहिजे. आपलं काय चालू होतं? चला, तुमच्या डोक्यातून गेलं आणि माझ्याही गेलं. विठ्ठल विठ्ठल. तीन ग्रंथ प्रमुख आहेत, गाथा, ज्ञानेश्वरी, भागवत. याच्यामधला सर्वात अवघड ग्रंथ जर कोणता असेल तर जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा. ओवीचा नाही ना अर्थ कळाला, श्लोकाचा आधार आहे. भागवताच्या ओवीचा नाही अर्थ कळाला तर वरती श्लोकाचा आधार आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग डोळ्यासमोर घ्यावा आणि विचार करावा, काय अर्थ आहे त्याच्यातून. याच्यातून अर्थ काढणं सोपं नाही. याच्याकरता शास्त्रामध्ये एक प्रक्रिया वापरायला सांगितली आणि त्या प्रक्रियेचं नाव आहे भूमिका. विठ्ठल विठ्ठल.